लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ध्वजारोहण करताना बाबासाहेबांची प्रतिमा समोर ठेवण्याचे आदेशित करावे. सामाजिक कार्यकर्ता विरेंद्र वाघ यांनी दिले तहसीलदारांना निवेदन. प्रत्येक तलाठी सज्जाच्या ठिकाणी ध्वजारोहण करा. बातमी येत आहे खुलताबाद येथून. प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा समोर ठेवून काही ठिकाणच्या कार्यालयात ध्वजारोहण केला जातो. मात्र काही ठिकाणी बाबासाहेबांची प्रतिमा न ठेवता ध्वजारोहण केले जाते. म्हणून खुलताबाद येथील सामाजिक कार्यकर्ते विरेंद्र वाघ यांनी तहसीलदारांना निवेदन दिले आहे. तालुक्यातील सर्व विविध संस्था, शाळा, कॉलेजेस, शासकीय निमशासकीय कार्यालय यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा समोर ठेवूनच ध्वजारोहण करण्यात यावे असे आदेशित करावे या मागणीचे निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे प्रत्येक तलाठी सज्जाच्या ठिकाणी ध्वज करण्यात यावे. तालुक्यातील काही तलाठी सज्जाच्या ठिकाणी प्रजासत्ताक दिन व स्वातंत्र्य दिन या दिनी ध्वजारोहण होत नसल्याचे निदर्शनास आल्यामुळे तालुक्यातील सर्व तलाठी सज्जाच्या ठिकाणी ध्वजारोहण करूनच प्रजासत्ताक दिन साजरा करावा असेही आदेशित करावे असे पत्र सामाजिक कार्यकर्ते विरेंद्र वाघ यांनी दिले आहे. त्याचप्रमाणे ज्या तलाठी सज्जाच्या ठिकाणी ध्वजारोहण न झाल्यास संबंधितावर कारवाई करण्यासाठी पत्रव्यवहार करेल असाही इशारा वाघ यांनी दिला आहे.
जय भारत, जय संविधान. मी वीरेंद्र सीताराम वाघ, राहणार खुलताबाद. प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रतिमा ध्वजारोहण करते वेळेस असणं शासनाचे निर्देश आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा त्या ठिकाणी समोर ठेवलेली नसते. म्हणून तहसीलदार साहेब यांना मी पत्र दिलेलं आहे की तालुक्यातील जेवढे संस्था, शाळा, कॉलेजेस किंवा शासकीय निमशासकीय का कार्यालय आहे या ठिकाणी तसा आदेश काढावा, अन्यथा ज्यांनी तसा अहवाल मागवावा आणि कोणी जर तसं काही निदर्शनात आलं तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशा संदर्भाचं पत्र मी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तलाठी सजा या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे की तलाठी सजावर ध्वजारोहण होत नाही, कुठ कुठलाही राष्ट्रीय सण इथे साजरा होत नाही. हे एक शासकीय कार्यालय आहे, म्हणून या ठिकाणी सुद्धा ध्वजारोहण झाला पाहिजे. तो बंधनकारक आहे. एकीकडे शासन म्हणते की घर घर तिरंगा, मग शासनाचे जे छोटे छोटे कार्यालय आहे त्या ठिकाणी ध्वजारोहण का नाही? आणि ही बाब शासनाचे जे प्रतिनिधी आहे त्यांनी ही बाब लक्षात घेतली पाहिजे की त्यांचा जो उपक्रम आहे हे शासकीय कार्यालय राबवत नाही, त्यामुळे इकडं लक्ष या प्रतिनिधींना दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे कधी असं म्हटलं जातं की आम्ही या उपस्थित राहतो, ध्वजारोहणाच्या तहसील या ठिकाणी आणि अहवाल पाठवून देतात. तर मला म्हणायचं आहे की तलाठीचं जे ऑफिस आहे, मग हे जे ऑफिस आहे ते तहसील कार्यालयात आणा, मग तिथं सर्व कामकाज करा. असं का होत नाही? कारण शासनाने जे ठरवून दिलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी शासनाच्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी ध्वजारोहण झालं पाहिजे. आणि जर ध्वजारोहण या ठिकाणी झालेलं नाही तलाठी सजा कार्यालय किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, तर मी शासन नियमाप्रमाणे संबंधितावर जे जे कर्तव्यात कसूर करतील त्याच्यावर कारवाई करणार. जय भारत, जय संविधान.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर शहा, छत्रपती संभाजीनगर.